उन्हाळा स्पेशल आज मी दुपारच्या जेवणासाठी मस्त असा बेत बनवला आहे. त्यामध्ये खास म्हणजे आमसुलाचं किंवा हे कोकमाचं सार मी बनवलं आहे. पित्तशमक आहे, त्यामुळे उन्हाळ्यामध्ये आवर्जून बनवलं जातं. कुठलंही वाटण न बनवता मस्त चमचमीत अशी शेवग्याची शेंग आपण बनवतोय. सगळ्यात पहिल्यांदा आपण इथे कोकमाचं सार बनवतोय, म्हणजेच आमसूलचं सार बनवतोय. त्यासाठी इथे मी आमसूल पहिल्यांदा पाण्यामध्ये भिजत घालतीये. सात आठ आमसूल घेतलेले आहेत मी. जास्ती वेळ नाही आहे त्यामुळे हे मी गरम पाण्यामध्ये भिजत ठेवते. तुमच्याकडे जास्त वेळ असेल किंवा तुम्हाला सकाळी लवकर बनवायचं असेल तर तुम्ही हे रात्रभर थंड पाण्यामध्ये भिजत घातलं तरी देखील चालेल. शेवग्याची शेंगेची आमटी आज आपण बनवतोय, पण यामध्ये कुठलंही वाटण न बनवता, डाळ अगोदर न शिजवता मस्त चमचमीत अशी आज आपण ही शेवग्याची शेंग बनवतोय. त्यासाठी सुरुवातीला मी पाऊण कप तूर डाळ पाण्यामध्ये भिजत ठेवली आहे. आता मी या शेवग्याच्या शेंगा कट करून घेतेय. शेंग कट करत असताना त्याची जेवढी निघेल तेवढी साल काढून घ्यायची आहे, म्हणजे ही शेंग पटकन शिजते. ही आपण कुकरला वगैरे शिजवणार नाही आहे, त्यामुळे याची मी जेवढी निघेल तेवढी साल काढून घेतलेली आहे. या कट केलेल्या शेंगा आपल्याला पाण्यामध्ये स्वच्छ धुवून घ्यायच्या आहेत. ही शेंगेची आमटी मी या दगडी भांड्यामध्ये बनवतेय. हे भांडं पहिल्यांदा गरम करून घ्यायचं आहे चांगलं आणि यामध्ये तेल घालायचं आहे. तेल गरम झालं की त्यामध्ये जिरे मोहरी घालायची आहे. एक बारीक कट केलेला कांदा आणि कढीपत्ता घेतलेला आहे मी. कांदा थोडासा ट्रान्सपरंट होईपर्यंत यामध्ये आपल्याला परतून घ्यायचा आहे. खूप जास्त लालसर करायचा नाही आहे. हाय फ्लेमवरती मी इथे हा कांदा परतून घेतला आहे. यामध्ये आता एक छोटा टोमॅटो घालायचा आहे. टोमॅटो व्यवस्थित परतून घेतल्यानंतर यामध्ये मी एक चमचा आलं लसूण पेस्ट घालते. ही देखील यामध्ये छान अशी परतून घ्यायची आहे. यामध्ये आता पाव चमचा हळद घालायची आहे, हिंग घालायचं आहे पाव चमचा आणि हे सगळं यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. तीन चमचे मी यामध्ये कांदा लसूण मसाला घालते. तुम्हाला कितपत तिखट आवडतंय त्यानुसार तुम्ही यामध्ये तिखट घालू शकता. हे सगळं आता छान तेल सुटेपर्यंत लो हीटवरती परतून घ्यायचं आहे. मसाल्यांना छान असं तेल सुटल्यानंतर यामध्ये धुवून घेतलेल्या शेवग्याच्या शेंगा घालायच्या आहेत. पंधरा ते वीस मिनिटे भिजलेली तूर डाळ घालायची आहे पाण्यातून काढून. जर तुमच्याकडे जास्ती वेळ असेल तर तासभर देखील ही डाळ तुम्ही भिजवून घेऊ शकता. आता हे सगळं छान असं तेलामध्ये आपल्याला परतून घ्यायचं आहे. जर तुम्हाला हे कुकरमध्ये बनवायचं असेल तर फक्त एक शिट्टी करून घ्यायची, जास्त करायची नाही, नाहीतर ही डाळ आणि ही शेंग त्याचा गाळ होऊ शकतो. त्यामुळे फक्त एक शिट्टी करून लगेचच बंद करायचा आणि वाफ काढून त्याचं झाकण लगेचच उघडायचं, म्हणजे याचा गाळ होत नाही. आता यामध्ये मी वरून गरम पाणी घालतेय, म्हणजे ही शेंग आणि डाळ लवकर शिजेल. हे सगळं छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये आता मी चवीनुसार मीठ घालतेय.
याला उकळी येईपर्यंत गॅसची हीट मी हाय हीटवरती ठेवली आहे आणि याला उकळी यायला लागली की मग गॅसची हीट लो करायची आणि याला मस्त असं शिजून द्यायचं. हवं तर तुम्ही याच्यावरती झाकण देखील ठेवू शकता. ही शेंग शिजण्यासाठी मी दुसऱ्या गॅसवरती ठेवतीये. आता आपल्याला तोंडी लावण्यासाठी मस्त असं कारलं फ्राय बनवायचं आहे. त्यासाठी इथे मी कारल्याच्या चकत्या कट करून घेते पातळ अशा, बियांसहित कट करते मी. तुम्हाला बिया नको असतील तर तुम्ही त्या काढून घेऊ शकता, पण यामध्ये काही बिया लाल झालेल्या आहेत त्या फक्त मी काढून घेतेय, बाकीच्या मी तशाच ठेवतेय. आता हे कारलं मी एका बाउलमध्ये काढून घेतलंय. त्यामध्ये आपल्याला एक अर्धा लिंबाचा रस घालायचा आहे, अर्धा छोटा चमचा हळद घातली आहे मी, चवीनुसार मीठ घालायचंय, लाल तिखट अर्धा चमचा घालतीये, अर्धा छोटा चमचा गरम मसाला घातलाय मी यामध्ये. आता हे सगळं आपल्याला हाताने छान असं याला चोळून घ्यायचंय. मीठ मसाले कारल्याला व्यवस्थित लागलं गेलं पाहिजे. हे छान असं व्यवस्थित कोट झालं याला. आता हे आपल्याला थोडंसं मुरण्यासाठी हे कारलं मी थोडा वेळ बाजूला ठेवते, म्हणजे मीठ मसाले त्यामध्ये छान असं मुरलं जाईल. बाकीची तयारी होईपर्यंत इथे आमसूल देखील मस्त अशी भिजली आहे. या पाण्याला किती छान कलर आलाय इथे आपण पाहताय. यातला आमसूल आता अशा पद्धतीने थोडंसं यामध्ये कुस्करून घ्यायचं आहे, म्हणजे त्याचा जो अजून अर्क आहे, जो कलर आहे तो या पाण्यामध्ये उतरेल. आमसूल भिजवताना एक ते दीड ग्लास मी पाणी आधी घातलं होतं, आत्ता परत एक ग्लास मी पाणी घालते कारण याचा थोडासा आंबटपणा कमी होण्यासाठी. आता एका कढईमध्ये फक्त दोन चमचे तूप गरम करून घ्यायचं आहे. तूप यामध्ये गरम झाल्यानंतर अर्धा चमचा जिरे घालायचे आहेत. जिरे छान फुलले की त्यामध्ये एक मिरची तोडून घालायची आहे. हिंग घालायचं आहे पाव छोटा चमचा. तीन ते चार कढीपत्त्याची पानं घालायची. ही फोडणी थोडीशी परतून घ्यायची. आता यामध्ये जे आपण आमसुलाचं पाणी होतं ते गाळून यामध्ये घालायचं आहे. शिल्लक राहिलेला आमसुलाचा चोथा आहे त्यातला पूर्ण अर्क निघून गेल्यामुळे मी हा चोथा टाकून देते. अगदी थोडंसं मीठ घालायचं आहे कारण आमसुलामध्ये मीठ असतं, त्यामुळे थोडंसं मीठ घालायचं. एक मोठा चमचा गूळ घालायचा आणि हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. याला उकळी वगैरे काढायची नाही आहे. थोडंसं गरम झाल्यानंतर लगेचच याचा गॅस बंद करायचा आहे. थोडीशी कोथिंबीर घालतीये. मस्त आंबट गोड असं हे आमसुलाचं सार चवीला अप्रतिम असं लागतं. तुम्ही कधी बनवलं आहेत का मला कमेंट करून नक्की सांगा, आणि बनवलं नसेल तर मी सांगतेय म्हणून एकदा तरी नक्की बनवून बघा. हे आमसुलाचं सार सूप म्हणून पिऊ शकता किंवा भातासोबत देखील खाऊ शकता. सार तयार झालंय. आता मी इथे कारलं फ्राय बनवतेय. त्यासाठी जे आपण मॅरिनेट केलेलं छान मुरलेलं जे कारलं आहे त्यामध्ये दोन चमचे बेसन घालायचे, आणि एक चमचा तांदळाचं पीठ घालायचं आहे. हे थोडंसं पहिल्यांदा असंच मिक्स करून घ्यायचं आहे कोरडंच. थोडंसं आधी मिक्स केल्यानंतर आता याच्यावरती थोडासा पाण्याचा हपका देऊन हे मिक्स करून घ्यायचं आहे. एकदम पाणी न घालता थोडं थोडं पाणी टाकत टाकत हे मिक्स करायचं आहे. अगदी भजीसारखं पीठ बनवायचं नाही आहे, कोरडंच असलं पाहिजे हे. फक्त या कारल्याला ही पिठं व्यवस्थित चिकटली जातील एवढंच पाणी मी यामध्ये वापरलं आहे. आता एका कढईमध्ये मी थोडंसं तेल गरम करून घेतलं आहे. यामध्ये या आपल्याला कारल्याच्या चकत्या सोडून घ्यायच्या आहेत आणि छान फ्राय करून घ्यायच्या आहेत क्रिस्पी होईपर्यंत. मुलांना किंवा मोठ्यांना जेव्हा कारलं खायला आवडत नाही, या पद्धतीने कारलं बनवून बघा. थोडंसं कमी प्रमाणामध्ये कडू होतं, पण क्रिस्पी असल्यामुळे ते खायला छान लागतं. याच्या मी पातळ चकत्या बनवून घेतल्यात, त्यामुळे याला फ्राय व्हायला जास्ती वेळ लागत नाही. मीडियम टू हाय हीटवरती मी हे तळून घेतलेलं आहे. आता याला मस्त कलर आलाय, छान क्रिस्पी झालाय. हे मी आता काढून घेतेय. हे कारलं तळत असताना एकदम कमी तेलाचा वापर करायचा, कारण आपण कारलं तळतोय त्याचा कडवटपणा तेलामध्ये उतरू शकतो. नव्वद ते पंच्याण्णव टक्के ही शेवग्याची शेंग आपली शिजली आहे. यामध्ये आता दोन चमचे मी भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट घालतेय. तुम्हाला आमटी कितपत दाटसर हवी आहे त्यानुसार तुम्ही त्यामध्ये कूट घालू शकता. तूर डाळ पण यामध्ये कुकरला वगैरे न शिजवता वापरली आहे, त्यामुळे ही आमटी शिजायला थोडासा उशीर लागतो, पण त्याची चव देखील तितकीच अप्रतिम अशी लागते. शेंग एकदम छान शिजली आहे. मी आता याचा गॅस बंद करते. हे दगडी भांडं असल्यामुळे गॅस बंद केला तरी या भांड्यामध्ये अजून पाच मिनिटे हे सगळं असंच शिजत राहणार आहे. शेवटी मी यामध्ये बारीक कट केलेली कोथिंबीर घालतेय. या आमटीमधली जी तूर डाळ आहे ती पूर्ण फुटेपर्यंत अगदी शिजवण्याची गरज नाही आहे. एकदा या पद्धतीने ही शेवग्याची शेंग नक्की बनवून बघा, कुठलंही वाटण न घालता मस्त अशी आपली शेवग्याची शेंग तयार आहे. आता सगळ्यात शेवटी मस्त गरमागरम अशा चपात्या मी बनवून घेतेय. तुम्हाला जर या आपल्या recipe आवडत असतील तर चॅनेलला नक्की Subscribe करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून माझ्या सगळ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात पहिल्यांदा तुमच्यापर्यंत येईल. अशाच जर तुम्हाला घरगुती थाळी recipe बघायच्या असतील तर तसं मला खाली कमेंट करून नक्की सांगा. कुठलंही वाटण न बनवता तरी देखील मस्त चमचमीत अशी शेवग्याची शेंग, पित्तशामक आंबट गोड असं हे आमसुलाचं सार, मस्त गरमागरम अशी चपाती, चटपटीत असं कारलं फ्राय. आजच्या या आपल्या साध्यासुध्या घरगुती थाळीमधला तुम्हाला कुठला मेनू सगळ्यात जास्त आवडला मला कमेंट करून नक्की सांगा. आणि यातला एकही मेनू तुम्हाला जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, Subscribe नक्की करा. धन्यवाद.